श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. माघ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणेश जयंती साजरी केली जाते. माघी गणेश जयंती किंवा माघ विनायक चतुर्थी म्हणून ओळखली जाणारी ही तिथी विशेष महत्त्वाची आहे. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणेश जयंती साजरी केली जाते. या दिवशी भगवान गणेश यांचा जन्मोत्सव हा साजरा करण्यात येतो. माघ महिन्यातील गणेश जयंतीला माघी गणेश जयंती किंवा माघ विनायक चतुर्थी असं सुद्धा म्हटलं जातं. यंदा एक फेब्रुवारी रोजी माघी गणेश जयंती ही साजरी केली जाणार आहे. या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करून व्रत केले जाते आणि या दिवशी व्रत केल्याने, गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी ही येत असते आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश प्राप्त होतं. आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. आपल्या जीवनात सकारात्मक बदल हे घडून येतात. या माघ गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने बरेच शारीरिक आणि मानसिक फायदे आपल्याला होत असतात. यामुळे आपल्या दैनंदिन जीवनातील समस्यांचा सामना करण्याची शक्ती आणि ऊर्जा आपल्याला गणपती बाप्पा प्रदान करतात. तर यंदा एक फेब्रुवारीला शनिवारी आलेली आहे माघ महिन्यातील गणेश जयंती. हिंदू पंचांगानुसार माघी गणेश चतुर्थी शनिवारी एक फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजून अडतीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तर ही तिथी दोन फेब्रुवारीला रविवारी सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे माघी गणेश जयंती ही आपल्याला एक फेब्रुवारीला साजरी करायची आहे. गणपती बाप्पा ही देवता सुखकर्ता आणि दुःखहर्ता आहे. आपल्या सर्व भक्तांचे दुःख दूर करणारी अशी गणपती बाप्पा ही देवता आहे. आणि अशा या गणपती बाप्पांच्या जन्मोत्सवाच्या दिवशी आपण जर काही महत्त्वपूर्ण उपाय केले तर यामुळे गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने आपल्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतील आणि आपल्या सर्व समस्या, विघ्न, संकट, अडचणी दूर होऊन गणपती बाप्पांच्या कृपेने व गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करतील. त्यामुळे एक फेब्रुवारीला माघी गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला हा एक महत्त्वपूर्ण उपाय करायचा आहे. कारण माघी गणेश जयंतीला गणपती बाप्पांचं तत्व हे या पृथ्वीतलावर एक हजार पटीने कार्यरत हे झालेलं असतं. आणि अशा या माघी गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या जन्मोत्सवाच्या दिवशी जर आपण काही महत्त्वपूर्ण उपाय हा केला गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी तर यामुळे गणपती बाप्पा आपल्यावर नक्कीच प्रसन्न होतील आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतील. आपल्या आयुष्यातील सर्व संकट अडचणी नक्कीच दूर करतील. त्यामुळे माघी गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला हा हिरव्या मुगाचा अत्यंत प्रभावी उपाय हा करायचा आहे. माघी गणेश जयंतीच्या दिवशी हा उपाय केल्याने गणेश तत्वाच्या या लहरींचा सकारात्मक परिणाम आपल्याला मिळत असतो आणि आपण केलेल्या या उपायाचा लाभसुद्धा आपल्याला तितक्याच पटीने अधिक मिळत असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की आपल्याला माघी गणेश जयंतीच्या दिवशी हिरव्या मुगाचा अत्यंत प्रभावी उपाय हा कसा करायचा आहे, केव्हा करायचा आहे आणि कोणी करायचा आहे.
याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि सांगितल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा हा उपाय तुमच्या मुलांसाठी नक्की करा, म्हणजे जेणेकरून तुमच्या मुलांची अभ्यासामध्ये खूप प्रगती होईल, त्यांना त्यांच्या प्रत्येक कामामध्ये भरभरून यश मिळेल. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया आणि हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहितीही जाणून घेऊया. प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं की आपल्या मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती व्हावी. पण कधी कधी मुलं खूप अभ्यास करून सुद्धा त्यांना हवे तसे मार्क्स मिळत नाही, त्यांच्या अभ्यासामध्ये हवी तशी प्रगती होत नाही किंवा केलेला अभ्यास हा त्यांच्या लक्षामध्ये राहत नाही, त्यांना हवी तशी नोकरीसुद्धा मिळत नाही किंवा मग विवाहयोग्य मुलामुलींचा विवाह जुळण्यामध्ये सुद्धा काही अडचणी या निर्माण होतात. तर याप्रमाणे मुलगा असो किंवा मुलगी असो यासारख्या अनेक अडचणी बऱ्याच जणांना निर्माण होत असतात. तर या सर्व समस्या अडचणी दूर होण्यासाठीच एक फेब्रुवारीला माघी गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला हा हिरव्या मुगाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि सर्वात प्रथम आपलं स्नान आपल्याला करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर शुभ्र स्वच्छ पांढरे वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहेत किंवा मग तुम्ही लाल, हिरवे, पिवळे या रंगाचे वस्त्रसुद्धा परिधान करू शकतात. फक्त काळ्या रंगाचे वस्त्र तुम्ही या दिवशी चुकूनही परिधान करू नका, कारण काळा रंग हा कोणत्याही पूजेमध्ये वर्ज्य मानला गेलेला आहे. काळ्या रंगाचे कपडे परिधान करून जर आपण गणपती बाप्पांची पूजा केली तर ती पूजा सफल होत नाही, त्यामुळे या दिवशी आपल्याला काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. आता यानंतर आपल्याला सर्वात आधी आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करत असताना सर्वात आधी आपल्याला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि पुन्हा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. आणि हा अभिषेक करत असताना तुम्ही गणपती अथर्व शीर्षाचं सुद्धा पठण करू शकतात किंवा मग ओम गं गणपते नमः या मंत्राचा सुद्धा जप करत तुम्ही हा अभिषेक करू शकतात. आणि हा अभिषेक तुम्हाला जर तुमच्या मुलांकडून करून घ्यायला जमत असेल तर तुम्ही तो त्यांच्याकडनं नक्की करून घ्या, नाहीतर तुम्ही हा अभिषेक केला तरीसुद्धा चालेल, पण शक्य झाल्यास मुलांकडूनच तुम्ही हा अभिषेक करून घ्या. यामुळे गणपती बाप्पांचा विशेष कृपाआशीर्वाद हा तुमच्या मुलांवर कायम राहील. आणि हा अभिषेक करून झाल्यानंतर जे काही तीर्थ असेल तर ते तीर्थ आपल्या मुलांना आपण प्राशन करायला द्यायचं आहे आणि तसंच आपल्या घरातील प्रत्येक सदस्याने हे तीर्थ थोडं थोडं प्राशन करायचं आहे. आणि तसंच हे तीर्थ आपल्याला आपल्या घराच्या प्रत्येक रूममध्ये, प्रत्येक रूमच्या कोपऱ्यामध्ये थोडं थोडं शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये असलेली सर्व नकारात्मक ऊर्जाही नष्ट होईल आणि सर्व निगेटिव्ह एनर्जी निघून गेल्याने आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जीचा संचार होईल. आपल्या घरातलं वातावरण हे संपूर्णपणे प्रसन्नतापूर्वक होईल आणि अशा या प्रसन्नतापूर्वक वातावरणामध्ये केलेला उपाय हा आपल्याला अनंतपटीने फळ देऊन जात असतो. त्यामुळे तुम्ही हे तीर्थ तुमच्या घरामध्ये प्रत्येक रूममध्ये नक्की शिंपडा आणि जे काही तीर्थ उरलेलं असेल तर ते तीर्थ तुम्ही तुळशी सोडून इतर कुठल्याही झाडाला तुमच्या घरामध्ये टाकू शकतात. गणपती बाप्पांचा याप्रमाणे अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती ही स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि गणपती बाप्पांना देवघरामध्ये त्यांच्या जागी आपल्याला पुन्हा स्थापन करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची विधिवत पंचोपचार पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना चंदन, अष्टगंध, हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत.
त्यानंतर गणपती बाप्पांचं आवडतं लाल फूल आणि एकवीस दुर्वांची जुडी ही सुद्धा आपल्याला गणपती बाप्पांना जरूर अर्पण करायची आहे. माघी गणेश जयंतीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांना तिळाच्या मोदकाचा हा नैवेद्यसुद्धा आवर्जून दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही सकाळी या पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा करत असताना गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. आणि यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला एकशे आठ अख्खे मूग हे घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेले, फुटलेले किंवा खंडित झालेले असे हिरवे मूग आपल्याला घ्यायचे नाही आहेत, तर अख्खे चांगल्या सुस्थितीत असलेलेच एकशे आठ हिरवे मूग आपल्याला यासाठी घ्यायचे आहे. आणि यानंतर हिरव्या रंगाचं एक कापड आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे. आणि जे काही एकशे आठ हिरवे मूग आपण घेतलेले आहे तर त्यातला एक हिरवा मूग आपल्याला उचलायचा आहे आणि ओम गं गणपते नमः असा मंत्र म्हणत तो हिरवा मूग आपल्याला त्या हिरव्या कापडावर ठेवायचा आहे. या पद्धतीने संपूर्ण एकशे आठ वेळा एक एक दाणा उचलत ओम गं गणपते नमः या मंत्राचा जप करत संपूर्ण एकशे आठ हिरवे मूग आपल्याला त्या हिरव्या कापडावर गणपती बाप्पासमोर ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर हिरवे मूग हे त्या कापडावर ठेवल्यानंतर त्या कापडाची आपल्याला एक पोटली बनवायची आहे आणि ही पोटली आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्या मुलांना ज्या क्षेत्रामध्ये अडचणी निर्माण होत असतील, समस्या येत असतील तर त्या सर्व समस्या अडचणी आपल्याला गणपती बाप्पाला सांगायच्या आहेत. तर यामध्ये मुलांना अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा मग अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होत नाही, त्यांना अपेक्षित नोकरी मिळत नाही किंवा मुलांचा विवाह जुळून येत नाही किंवा मुलांना संतती प्राप्ती होत नाही. या प्रकारच्या कुठल्याही समस्या अडचणी जर असतील तर त्या सर्व समस्या अडचणी तुम्ही गणपती बाप्पांना सांगायच्या आहेत. आणि यानंतर ती हिरव्या रंगाची पोटली आपल्याला गणपती बाप्पांसमोर तशीच ठेवून द्यायची आहे. आणि आपण आपल्या मुलांना यानंतर गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायला सांगायचं आहे. आणि तुमच्या मुलांना जर गणपती अथर्वशीर्ष हे पठण करायला जमत नसेल तर मग तुम्ही मोबाईलवर लावून देऊन त्यांना श्रवण करायला सांगितलं तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही स्वतः म्हटलं आणि त्यांनी श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. पण एकदा तरी तुमच्या मुलांना हे गणपती अथर्वशीर्षाचं श्रवण करायला नक्की सांगा किंवा पठण करायला तुम्ही नक्कीच सांगा. आणि हिरव्या रंगाची ही पोटली आपण गणपती बाप्पांसमोर दिवसभर तशीच ठेवल्यानंतर संध्याकाळी ती तिथून आपल्याला उचलायची आहे. आणि आपली मुलं जिथे झोपतात तर तिथे आपल्या मुलांच्या उशाखाली ही पोटली आपल्याला ठेवायची आहे. पण फक्त ही पोटली ठेवत असताना तेथील जागाही स्वच्छ असली पाहिजे आणि आपण आपल्या मनामध्ये सुद्धा पूर्ण सकारात्मक विचारच हा करायचा आहे की हा उपाय केल्याने माझ्या मुलाचं सर्व काही चांगलंच होणार आहे, माझ्या मुलीचं सर्व काही चांगलंच होणार आहे, असा विचार करतच ही पोटली आपल्याला आपल्या मुलांच्या उशाखाली ठेवायची आहे. आणि त्याचप्रमाणे ही पोटली ठेवताना आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी पुन्हा गणपती बाप्पांना आपल्याला विनंती करायची आहे. आणि ही हिरव्या मुगाची पोटली आपल्याला रात्रभर तिथेच मुलांच्या उशाखाली राहू द्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर ही पोटली, हे हिरवे मूग आपल्याला तिथून उचलायचे आहे आणि आपल्या घराजवळ असलेल्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. आणि ही पोटली ठेवण्या अगोदर गणपती बाप्पांना ज्या काही आवडत्या प्रिय वस्तू आहेत त्या सर्व प्रिय वस्तू आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. आणि तसंच तिथे तुम्हाला एक दिवा हा जर प्रज्वलित करता आला तर तो दिवासुद्धा तुम्ही तिथे नक्की प्रज्वलित करा किंवा मग तिथे सुरू असलेल्या दिव्यामध्ये तुम्ही तेल किंवा तूप जे काही असेल ते सुद्धा टाकलं तरीसुद्धा चालेल. याप्रमाणे गणपती बाप्पांच्या आवडत्या सर्व वस्तू आपण गणपती बाप्पांना अर्पण केल्यानंतर ही पोटली पुन्हा आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्या मुलांच्या आयुष्यामधील असलेल्या सर्व समस्या, संकट, अडचणी दूर होण्यासाठी बाप्पांना विनंती करायची आहे. आणि त्यानंतर ही पोटली पुन्हा आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणांशी ठेवून द्यायची आहे. ही पोटली आपल्याला घरी आणायची नाहीये, ती तिथेच गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये राहू द्यायची आहे. आणि गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये बसून जर तुम्हाला ओम गणपते नमः या मंत्राचा जप करता आला तर तो तुम्ही नक्की करा किंवा मग अथर्वशीर्षाचं पठण करायला जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही ते नक्की करा. तर या पद्धतीने आपल्या मुलांसाठी प्रत्येक आईने हा उपाय करायचा आहे. आणि जर तुम्हाला मासिक धर्म असेल, सूतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तर हा अतिशय हिरव्या मुगाचा प्रभावी उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी नक्की करा. यामुळे तुमच्या मुलांना त्यांच्या प्रत्येक कामामध्ये भरभरून यश मिळेल, त्यांची भरभरून प्रगती होईल. आणि म्हणून प्रत्येक आईने हा उपाय आपल्या मुलांसाठी नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.